Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला येथील ओन्ली कुरेशी हॉटेलवर पुन्हा कारवाई, परवाना तत्काळ रद्द करा, ॲडव्होकेट हर्षद चावला यांची पोलिसांकडे मागणी. अहिल्यानगरमध्ये रात्री 11 नंतर सर्व आस्थापना बंद करण्याचा आदेश प्रशासनाने दिलेला असतानाही कोठला परिसरातील ओन्ली कुरेशी हॉटेल मात्र नियमांची सर्रास पायमल्ली करत खुले ठेवले जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी केला आहे. चावला यांनी दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी हॉटेलवर कारवाई केली असली तरी वारंवार अशाच प्रकारचे उल्लंघन सुरूच आहे. त्यामुळे फक्त दंडात्मक कारवाई करून भागणार नाही, तर या हॉटेलचा परवाना तत्काळ रद्द करावा अशी ठाम मागणी ॲडव्होकेट चावला यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की नियम मोडणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा नागरिकांचा कायद्यावरील विश्वास ढासळेल.
आता रात्री 11 नंतर ज्या आस्थापना सुरू राहतात त्याच्यावर याच्या अगोदरही कारवाई करत होतो. याच्या अगोदरही त्या हॉटेलवरती कारवाई केली आहे, कुरेशीवरती कालही कारवाई झालेली आहे. आम्ही नगर शहरामध्ये माननीय SP सरांच्या आदेशानुसार रात्री 11पर्यंत जे सरकारी टायमिंग आहे त्या टायमिंगपर्यंत आस्थापना चालतात, त्याच्यानंतर ज्या चालू मिळतील त्याच्यावर आम्ही बॉम्बे पोलीस ॲक्टनुसार कारवाई करतो आणि त्या कारवाईचे ज्यांच्यावर 1, 2, 3 कारवाई झाले त्यांच्या लायसन्स रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पुढे पाठवत आहोत. यापुढेही ज्यांच्या 11 नंतर आस्थापना सुरू राहतील त्यांच्यावरही मुंबई पोलीस कायदा कलमनुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्वांना विनंती आहे की 11 नंतर कोणीही आस्थापना चालू ठेवू नये, विशेषतः हॉटेल्स, चहाची टपरी असेल आणि इतर ज्या आस्थापना असतील पानटपऱ्या वगैरे.
जय श्रीराम. काल रात्री 12:30 12:45च्या सुमारास हॉटेल ओन्ली कुरेशी हा हॉटेल चालू होता. त्यामधील मालक समीर व त्याचा इतर एक साथी हे बाहेर खुर्च्या टाकून बसलेले होते. त्याची देखील मी शूटिंग काढली आणि ती शूटिंग कोकरे साहेबांना पाठवून व 112ला कॉल करून आणि पोलीस स्टेशनला कॉल करून त्यांच्याकडून तिकडं कारवाई करण्याबाबत मागणी केली. सदर काल कोकरे साहेबांनी त्यांचं पथक पाठवून त्यांच्या माणसांना पाठवून तिकडं कारवाई केलेली आहे. 33W अनुसार तिथे कारवाई झालेली असून त्याला 10,000 पर्यंत दंड आकारण्यात येणार आहे. तसंच 3 ते 4 कारवाई झाल्यावर तो हॉटेल संपूर्णपणे त्याचा लायसन रद्द करण्यात येतो व तो बंद करण्यात येतो. असे त्याच्यावर बरेचसेच कारवाई झालेले असून कोकरे साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की हॉटेल ओन्ली कुरेशी याच्यावर मागील 4 वर्षामध्ये जेवढे कारवाई झालेले आहे त्यांना हे एक माहितीचा अधिकाराचा मी अर्ज दिलेला आहे, याची पोच देखील घेतलेली आहे. त्या अर्जावर असं म्हणलोय मी की याच्यावर किती कारवाई झालेली आहे या हॉटेलवर ह्या आधी, आणि हा 11 नंतर चालू असतो तिथं. तसंच चहाची टपरी देखील त्याच्या मागच्या साईडला म्हणजे त्या दुकानाच्या हॉटेलच्या मागच्या बाजूला रात्रभर चहाची टपरी चालू असते व जमावबंदी असून देखील कमीत कमी 30 ते 40 पोरांचा तिकडं घोळका असतो शी आणि जमावबंदी असून देखील तिकडं लोक वारंवार उभे राहतात. अशा प्रकारच्या देखील कारवाई करण्यासाठी कोकरे साहेब यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हॉटेल कुरेशी याचा लायसन्स सस्पेंड करून ते बंद करण्यात येईल असं देखील आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.